काय आंदोलन सुरू आहे आणि कुठं आहे हे मला नाही माहीत, कारण मी बैठका ते समाजाची शक्ती कशी वाढेल, समाजाला ओबीसीतून आरक्षण कसं मिळेल याच्यासाठी माझं रात्रंदिवस काम सुरू आहे. मी जीवाची पर्वा न करता सुट्टी घेऊन मी आज आंतरवालीमध्ये समाजासाठी, कारण मी माझा समाजाला मोठं मानतो आणि समाजाचा स्वाभिमान मला आहे. स्वाभिमान गहाण ठेवून काम करणारा मी नाही. त्याच्यामुळे समाजाची शक्ती कशी वाढेल याच्यावरती मी जास्त भर देतो. माझे समाजाचे पोरं, समाज कसा मोठा होईल हे पक्षाचे जोडे उचलण्यापेक्षा, या पक्षाच्या नेत्याच्या पुढं पुढं करण्यापेक्षा आपल्या समाजाच्याच पुढं पुढं करायचं, आपल्या समाजाला मायबाप मानायचं आणि त्यांना मोठं करायचं या उद्देशानं मी रात्रंदिवस काम करतो. आता ते कोणाचं आंदोलन आहे काय आहे मला माहीत नाही, ते कोण करतं आहे हे मला माहीत नाही, कारण राज्यात मराठीचे आंदोलन सुरू नाहीत, कारण मराठ्याकडे संयम आहे आणि जो कोणी करत असेल करायला हरकत नाही. माझं काय दुमत असण्याचं कारण नाही. आंदोलन.